हाय गाईज, आज बनवतो आपण बेसनचे लाडू.
त्यासाठी 2 वाट्या डाळ घेतली. आम्ही नेहमी डाळ भाजूनच लाडू करतो. आता ही भाजून घेणार, थंड झाल्यावर मिक्सरला लावून घेणार आणि बाकीचं नंतर दाखवतो.
किती वेळ भाजायची असते डाळ?
नाही, ती एकदम बारीक गॅसवर भाजून घ्यायची. आतपर्यंत भाजली पाहिजे ना, मग बराच वेळ जातो. तर लगेच नाही होणार. आणि डाळ भाजली की छान वास सुटतो घरभर. ही आपली आता डाळ भाजून झाली. 10 मिनटं लागले भाजायला. आता हिला थंड झालं की मिक्सरला लावून घेणार. ही डाळ आपली आता बारीक करून झाली मिक्सरमधून. आता ह्याच्यावर आपण त्याच्यात चारोळी टाकतो.
ही डाळ आपण गरम करून घेतली आहे, थंड केली, मग मिक्सरमधून काढून घेतलेली आहे.
आता वेलची टाकू याच्यात.
वेलची पूड टाकतोय आणि
टाकतो. याच्यावर आता गरम गरम तूप घालूया.
ही थोडीशी लांब होते, नाही तूप पुढे.
बघ, असा गरम गरम तूप टाकलंस ना की टाळ्याला लाडू नाही, तोंडात तूप पण राहत नाही, चिकटत पण अजिबात टाळ्याला तूप बीप चिकटून राहत नाही का लाडू नाही राहत, मस्त खायला लागतं.
हा बघा.
आता हे जरा असंच गरम गरम एक ठिकाणी घ्यायचं आणि झाकून ठेवायचं आणि मग ह्याच्यात साखर टाकून लाडू करायचे. तर थोडा वेळ हे झाकून ठेवूया, सगळं एकत्र करूया.
हाताने करतो.
सवय हाताची आहे ना, चमचीने बोललं की बाचकाल होतं जरा. हे असंच ठेवूया आता.
हे असं ठेवून देऊया आणि मग थोड्या वेळाने त्याच्यात आपण साखर टाकूया.
ह्याच्यावर झाकण ठेवू, मग साखर टाकू आणि लाडू करून घेऊ. हे असं ठेवूया 10 मिनिटं. हे बघा. हे साखर टाकून घेऊया. 2 वाट्या डाळ घेतल्या होत्या, 0.75 वाटी साखर, अर्धा वाटी तूप. असं थोडंसं गुठल्या होतील, फोडून घ्यायचं, पटापट फुटतील त्या.
कणीदार झालं आहे बघ, है ना? जरा झाकलं की असं रव्यासारखं कणी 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 दिसतं, म्हणून थोडा वेळ झाकायचं, है ना? सगळ्याच तसं झालं आहे.
आता ह्याचे आपण लाडू बांधतोय.
हे बघ, दाखवते. उकली फोडून घेते. खायला छान लागतात. तूप बीप काही तोंडात राहत नाही, का टाळ्याला चिकटून तूप राहत नाही, का टाळ्याला लाडू पण चिकटून राहत नाही, है ना? हे बघ, सगळी कणी कणी झाली त्याची. तर थोडंसं मी दाखवते, दोन लाडू करून ह्याच्यात भोटली फोडून ते पटकन होतात. मनुके नाहीत मग लावते, पण आता दाखवते. हां, हो, ताबडतोब दाखवते, है ना? अशीच होणार ते सगळे, है ना? रव्यासारखी कणी झाली बेसनची. हे बघ, आता असेच सगळ्याला मनुके लावून छान भाजून घेऊया, भाजून घेऊ, सॉरी, बांधून घेऊ लाडू. हां, सगळे राहिला पण सगळे एकच मनुके सगळे झाले ना.
असे आपण जसा लाडू बांधला तसा आपण सर्व हे जे लाडू बांधून घेऊया,
नंतर दाखवूया परत.
आता आपले बेसनचे लाडू रेडी आहेत. असे बेसनचे लाडू तुम्ही पण ट्राय करा आणि कसे झाले कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.